तू तीच आहेस भाग एक्केचाळीस. मॉम, आपण डान्स कधी करायचा? इशिका काजलला म्हणाली. आजीसाहेब नाश्ता करून त्यांच्या रूममध्ये चालल्या होत्या. तितक्यात त्यांनी इशिकाचं बोलणं ऐकलं. काय म्हणालीस तू? डान्स? इथे असलं काहीही होत नाही. त्या म्हणाल्या तसं तिने नाक मुरडलं. मॉम, सांगा ना, आपण डान्स कधी करायचा? आता तर नाश्ताही झाला आहे. मिस्टर बीबी आणि डॅड पण निघून गेले. ती आजीसाहेबांकडे दुर्लक्ष करून काजलला म्हणाली. काजलला तर घामच फुटला. आजीसाहेबांना अजून माहीत नव्हतं की ती डान्स क्लास घेते. त्या आल्यानंतर ती काही दिवस डान्स क्लास बंद करायची आणि त्या गेल्यानंतर पुन्हा सुरू करायची. पण आज नकळत इशिका बोलून गेली. इशिका, याविषयी आपण नंतर बोलूया. ती हळूच इशिकाला बोलली. मॉम, त्यात इतकं घाबरण्यासारखं काय आहे? मला मिस्टर बीबी म्हणाले की तुम्ही खूप छान डान्स करतात. मलाही तुमच्यासारखा डान्स शिकायचा आहे. ती मोठ्या उत्साहाने म्हणाली. पण इकडे आजीसाहेबांचा पारा चढला. एकदा सांगितलेलं समजत नाही का? या घरात डान्स केलेला मला बिलकुल आवडत नाही. आजीसाहेब म्हणाल्या तशी इशिका कमरेवर हात ठेवून त्यांच्याकडे बघायला लागली. तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? मी तुम्हाला तर नाही सांगत आहे ना मला डान्स शिकवायला? ती म्हणाली तसं काजलने डोक्यावर हात मारला. आमच्याकडे बोलण्याची तर हिंमतसुद्धा करू नको. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दोघीही या घरात डान्स केलेला मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे पुन्हा हा विषय काढायचा नाही. आजीसाहेब त्या दोघींना म्हणाल्या. काढणार, पुन्हा पुन्हा हा विषय काढणार. डान्स करणे आमची आवड आहे आणि आम्ही आमची आवड जपत आहे. त्यामध्ये वाईट काय आहे? इशिका म्हणाली. काजलने तिचा हात धरून तिला मागे ओढलं. का? तुम्हाला दोघांना तुम्हाला दोघींना नाचणारी व्हायचं आहे का? कुठून दुर्बुद्धी सुचली आणि माझ्या मुलाला आणि नातवाला या दोघींवर प्रेम झालं? त्या डोक्यावरच्या पदराला झटका देत म्हणाल्या. तशी इशिका त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. नशीब समजा तुमच्या मुलाचं आणि नातवाचं की त्यांच्या नशिबात आम्ही आहोत, नाहीतर काय झालं असतं त्यांचं? त्यांना तर मुलीसुद्धा आवडत नाही. त्यांना मुलींची ॲलर्जी आहे. आम्ही नसतो तर मग तुमचा वंश कसा वाढला असता? त्यामुळे तुम्हाला तर आमचे आभार मानायला हवे की तुमच्या दगड झालेल्या मुलाला आणि नातवाला आम्ही माणसात आणलं. इशिका म्हणाली तसं त्या शॉक होऊन तिच्याकडे बघायला लागल्या.
भार्गव आणि विराज तेव्हाच आले. त्यांनी हे ऐकलं. भार्गव डोळे मोठे करून इशिकाकडे बघत होता, पण तिचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. काजलने त्यांना आलेलं बघितलं. तिने इशिकाला परत हात धरून मागे ओढलं, पण इशिका काही हटेना. का? दुनियात मुलींचा तुटवडा पडला होता का की त्यांना दुसऱ्या मुली मिळाल्या नसत्या? तुम्ही त्यांच्या आयुष्यात आल्या नसत्या तर माझा वंशच काय तसाच थांबला असता का? कोणती ना कोणती मुलगी त्यांना भेटलीच असती आणि तुमच्यापेक्षा तर चांगलीच भेटली असती. आजीसाहेब म्हणाल्या. हो का? मग का आम्ही यायच्या आधी तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या मुली शोधून दिल्या नाही? आणि तुम्ही तर तुमच्या नातवासाठी शोधली होती, तिचं काय झालं? तुमच्या नातवाने तर ती केव्हाच पळवून लावली. इशिका म्हणाली तसा त्यांना अजून राग आला. गर्व, सांभाळ तुझ्या गर्लफ्रेंडला, नाहीतर ही जुगलबंदी संपणार नाही. आईसाहेबही मागे हटणार नाही आणि इशिकाही. त्या दोघींमध्ये आपल्या इज्जतीचा भाजीपाला होतोय. विराज हळूच भार्गवला म्हणाला. मॉमने कधीच आजीसाहेबांना उलटून उत्तर दिलं नाही, पण इशिका त्यांचा एकही शब्द पडू देणार नाही. महाभयंकर मुलगी आहे. तो पटकन पुढे चालत गेला आणि इशिकाचा हात धरून तिला मागे ओढलं. इशिका, काय चाललं आहे सकाळी सकाळी? तो म्हणाला आणि त्याला बघून इशिकाने छान स्माईल दिली. काही नाही, सकाळी सकाळी तोंडाचा व्यायाम करत होतो. हो ना आजीसाहेब? ती जरा गुस्स्यातच म्हणाली. तुम्हाला जे करायचं आहे ते करा. तसंही आमचं ऐकतं कोण? इथे आमचं आहे तरी कोण? आजीसाहेब मुद्दामून डोळ्याला पदर लावत म्हणाल्या. आता रडायचं आहे ते तरी खरं रडा. इशिका पचकलीच. इशिका, बस झालं. तुझ्यापेक्षा मोठ्या आहेत. बोलताना सांभाळून बोलत जा. काजल इशिकाला ओरडली. मॉम, मी बोलतो तिच्याशी आणि आजीसाहेब तुम्ही शांत व्हा. भार्गव म्हणाला. मिस्टर बीबी, इशिका चल. त्याने तिच्यावर नजर रोखली तशी ती रागातच रूममध्ये निघून गेली. मी बघतो. तो तिच्या मागे गेला. आजीसाहेबांनी काजलकडे रागात बघितलं आणि त्या पण निघून गेला. विराज तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला.
काळजी करू नको. आजीसाहेबांना उत्तर देणं गरजेचं आहे. तुला नाही समजलं ते आज इशिकाने केलं. तुला नाही जमलं ते आज इशिकाने केलं, विराज म्हणाला. विराज, असं कसं बोलू शकता तुम्ही? आईसाहेब आहे आपल्या त्या. इशिका त्यांच्याशी जे काही बोलली ते नाही आवडलं मला. त्यांचं मन किती दुखलं असेल, ती नाराज होत म्हणाली. आणि प्रत्येक वेळेस त्या तुझं मन दुखवतात ते? त्यांनी तर कधी तुझ्या मनाचा विचार केला नाही. त्यांनाही कळू दे, कोणी जर आपल्याला तोडून बोललं तर कसं वाटतं. इतका विचार करू नको. त्यांना इशिकाच नीट करू शकते, विराज तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. इशू, भार्गव तिच्या मागे आला. इशिका रूममध्ये आली आणि बेडवर झोपली. तिने उशीमध्ये तोंड झाकून घेतलं. इशू, तू इथे भांडण करायला आली का? त्याने विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. इशिका, त्याने तिचा हात ओढला, पण तिने लगेच आपला हात काढून घेतला. राग आला? तो तिच्या शेजारी आडवा झाला आणि एक हात डोक्याखाली धरून तिच्याकडे बघत होता. इशिका, तो तिच्या केसांवर हात फिरवायला लागला. मिस्टर बीबी, सॉरी, तिने मान वर केली आणि त्याच्या कुशीत शिरली. त्याने तिला जवळ घेतलं. मलाही नाही आवडत मोठ्यांना असं उत्तर देणं. मी माझ्या ग्रँडमा आणि ग्रँडपाला कधीच असं बोलत नाही. पण तुमच्या आजीसाहेब माझं डोकं फिरवता, ती म्हणाली तसा तो हसला. तू त्यांना बोलली ते ठीक आहे, पण आमची का इज्जत उतरवत होती? मी आणि डॅडने काय केलं? तो तिचा कान पकडून म्हणाला तशी ती त्याच्याकडे बघायला लागली. खरं तर बोलले, ती डोळे वर करून म्हणाली. तसं त्याने तिला खाली पाडलं आणि तो तिच्यावर आला. मिस्टर बीबी काय करताय? तिला धक्काच बसला. काही नाही, वंश वाढवण्याची तयारी करत आहे, तो म्हणाला तशी तिने मोठे मोठे डोळे करून त्याच्याकडे बघितलं. तूच तर बोलली, आम्ही आहे म्हणून तुमचा वंश वाढला. आता मॉम डॅडने त्यांचं काम केलं, आता आपण आपलं काम करू. तो तिच्या मानेजवळ झुकला. मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण लग्नाआधी वंश वाढला तर आजीसाहेबांचा अजून जास्त पारा चढेल, ती नाक मुरडत म्हणाली. इशिका, तू इम्पॉसिबल आहेस. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि हसायला लागला.
कीर्ती सकाळी लवकर उठून तयार झाली. ती आजपासून कॉलेजला जाणार होती. आरव बिझी असल्यामुळे तो तिला सोडवायला जाऊ शकत नव्हता, म्हणून त्याने तिच्यासाठी गाडी अरेंज केली आणि तिच्या सिक्युरिटीसाठी गार्ड पण ठेवले. पण गार्डविषयी तिला काही माहीत नव्हतं. ते त्यांचं काम तिच्या नकळत करणार होते. कीर्ती, मी ऑफिसला निघोला निघालो आहे. तू कॉलेजला व्यवस्थित जा. स्वतःची काळजी घे. आरव तिच्या रूममध्ये आला आणि तिला मिठीत घेतलं. तुम्ही माझी काळजी करू नका, ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली. तसं त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. कॉलेजला पोहोचल्यावर आणि कॉलेज सुटल्यावर मला कॉल करायचा, तेही न विसरता, ओके? तो म्हणाला तशी ती त्याच्यापासून बाजूला झाली. त्या दिवशी तिचा कॉलेजचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी ती किडनॅप झाली होती, म्हणून त्याला तिची खूप काळजी वाटत होती. त्याचं मन लागत नव्हतं. तो स्वतः तिला सोडवायला जाणार होता, पण त्याच्याकडे तेवढा वेळ नव्हता. आज त्याच्या प्रोजेक्टचा खूप महत्त्वाचा दिवस होता. तुम्ही त्या दिवसाचा विचार करत आहात ना? आता तसं काहीही होणार नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तिने त्याचं मन बरोबर ओळखलं. कीर्ती, त्याने तिचा हात धरून परत तिला आपल्याकडे खेचलं. काय झालं? ती म्हणाली तसं पुढच्या क्षणी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. एक डीप किस केल्यानंतर त्याने तिला सोडलं. माझ्यासाठी स्वतःची काळजी घे आणि मला कॉल करायला विसरू नको. मी कितीही बिझी असलो तरी तुझा कॉल रिसीव्ह करेल, तो म्हणाला तशी तिने होकारार्थी मान हलवली. आरव ऑफिसला निघून गेल्यानंतर कीर्ती अबोलीचा निरोप घेऊन कॉलेजला गेली. खूप दिवसानंतर ती कॉलेजला गेली होती, पण तिथे तिची बऱ्याच मुलींशी ओळख झाली. तिचा सगळा दिवस चांगला गेला. कॉलेज सुटल्यानंतर तिने सगळ्यात आधी आरवला कॉल करून सांगितलं. त्यानंतर ती गाडीत बसली आणि घरी यायला निघाली. तितक्यात तिला अबोलीचा कॉल आला. हॅलो मॉम, तिने अबोलीचा कॉल रिसीव्ह केला. तसं अबोलीने तिला तिकडून काहीतरी सांगितलं. कीर्तीने ड्रायव्हरला गाडी दुसरीकडे घ्यायला सांगितली. तिच्यावर लक्ष ठेवून असलेल्या गार्डच्या जसं हे लक्षात आलं तसं त्यांनी लगेच आरवला कॉल केला.
सर, मॅडम घरी न जाता दुसरीकडे चालल्या आहे. त्यांची गाडी दुसऱ्या रस्त्यावर निघाली आहे. गार्डचा फोन आल्यावर आरव विचारात पडला. त्याने लगेच ड्रायव्हरला कॉल केला. कुठे चालला आहात तुम्ही? तो खूप रागात म्हणाला तसा ड्रायव्हर घाबरला. सर, मॅडमने सांगितलं तिकडेच निघालो आहे. ड्रायव्हर असं म्हणताच कॉल कट झाला. कीर्ती गोंधळून ड्रायव्हरकडे बघायला लागली. तितक्यात तिच्या मोबाईलवर आरवचा कॉल आला. तिने लगेच रिसीव्ह केला. हॅलो आरव सर, काय झालं? ती म्हणाली. तू आत्ता घरी जायला हवं होतं, पण तू दुसरीकडे कुठे चालली आहेस? काही काम आहे का? त्याने विचारलं तसं तिला आश्चर्य वाटलं. तिला फक्त दुसऱ्या रस्त्यावरून जाताना दोन मिनटं झाली होती, तितक्यात त्याचा कॉल आला. आरव सर, मॉमने मला एका कॅफेमध्ये भेटायला बोलवलं आहे. मी तिकडेच निघाली आहे. त्या तिथे माझी वाट बघत आहे. ती म्हणाली तसा त्याने एक सुस्कारा सोडला. तू ज्या कॅफेमध्ये चालली आहे त्या कॅफेचा ॲड्रेस मला सेंड कर लगेच, आणि तिथे पोहोचल्यावर एक मेसेज पण कर, असं सांगून त्याने कॉल कट केला. किती काळजी करतात आरव सर. कीर्तीला त्याचं असं काळजी करणं खूप आवडलं. तिने लगेच त्या कॅफेचा ॲड्रेस त्याला सेंड केला. आरव तिच्याच मेसेजची वाट बघत होता. तिचा तिचा मेसेज येताच तो अर्ध्यावर सोडून आलेली मीटिंग करायला गेला. कीर्ती इकडे एका कॅफेमध्ये आली. तिने इकडे तिकडे बघितलं. तितक्यात अबोलीला कीर्ती दिसली तसा अबोलीने तिला हात केला आणि तिला आपल्याकडे बोलवलं. कीर्ती पटकन गेली आणि अबोलीजवळ जाऊन बसली. काय झालं मॉम? तुम्ही मला इथे कॅफेमध्ये का बोलवलं? तिने विचारलं. ज्या मुलीचा फोटो अंशूसोबत होता ती आज इथे येणार आहे आणि मी तिला धडा शिकवण्यासाठी इथे आली आहे. अबोली म्हणाली तशी कीर्ती शॉक झाली. मॉम, पण तुम्हाला त्या मुलीविषयी माहिती कुठून मिळाली आणि ती इथे येणार आहे हे तुम्हाला कसं कळलं? कीर्तीने विचारलं. ते जास्त महत्त्वाचं नाही, कळालं ते महत्त्वाचं आहे. ती आता पाच वाजता इथे तिच्या फ्रेंडला भेटायला येणार आहे, अबोलीने सांगितलं. पण मग आपण इथे काय करत आहे? असंही तिने आपल्या अंशूला नाकारलं आहे. मग तिचं काही झालं तरी आपल्याला काय करायचं आहे? कीर्ती नाक मुरडत म्हणाली. तिच्यामुळे आपला अंशू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. तिच्यामुळेच त्याला त्रास झाला होता आणि मी तिला इतक्या इझिली सोडून देईल का? अबोली रागात म्हणाली.
काय? तिच्यामुळे अंशूची हालत झाली होती? म्हणजे नेमकी काय झालं होतं? मला प्लीज सांगा. कीर्तीला पण जाणून घेण्याची इच्छा झाली. तुम्हालाही झाली असेल ना? पण भेटूया पुढच्या भागातच. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.